महानगरपालिका निवडणुकांचं बिगुल वाजलंय आणि आज या निवडणुकीचा पहिला महत्त्वाचा टप्पा जो असतो तो म्हणजे आरक्षण सोडतीचा तो टप्पा पार पडलाय. आरक्षणाच्या सोडती जाहीर झालेल्या आहेत आणि त्यामुळे इच्छुक आता गुडघ्याला बाशिंग बांधायला तयार झालेत. पिंपरी चिंचवड महानगरपालिका जो कधीकाळी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता आणि याच बालेकिल्ल्यावर आता मागील अनेक वर्षांपासून भाजपची सत्ता आहे, एक हाती सत्ता आहे. मात्र आज झालेल्या आरक्षणाच्या सोडतीमुळं नक्की आगामी काळात होणाऱ्या निवडणुकांमध्ये इथे सत्ता कोणाची येईल, सोडतीचा फायदा आणि फटका कुणाला बसेल आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे राजकीय खेळ्या काय खेळल्या जातील. दोन हजार सतराला जे राजकीय तडजोड करून थांबले होते त्यांना आता यावेळेस निवडणूक लढवायची आहे आणि त्यामुळं त्यांची मानसिकता जी आहे ती कुणाचीही ऐकायचं नाही, थेट निवडणूक लढवायची अशी आहे. तर या सगळ्याचा परिणाम ज्या ज्या पक्षांनी ही निवडणूक प्रतिष्ठित केलेली आहे त्यांच्यासाठी आव्हान असणार आहे का, आणि एकूणच या सगळ्या निवडणुकांमध्ये ज्या चुरशीच्या लढती होतील त्या कोणत्या असतील, या शहरातले माजी महापौर, स्टँडिंग कमिटी चेअरमन, विविध पक्षाचे शहराध्यक्ष यांना आपला पॉलिटिकल कम्फर्ट झोन सोडून बाहेर प्रचार करावा लागणार आहे का, ते आज काहीसं चित्र स्पष्ट झालंय. आणि या चित्राच्या आधारे एकंदरीत होणारी निवडणूक कशी असेल जाणून घेऊया. माझ्यासोबत आहेत या शहरातील ज्येष्ठ पत्रकार, राजकीय विश्लेषक Avinash Chilekar सर. सर, स्वागत आहे न्यूज एटीन लोकमतमध्ये. खरं तर मागील अनेक दिवसांपासून आपण या सगळ्या निवडणुकीची वाट पाहत होतो, आपणही आणि या शहरातला नागरिक आणि खास करून जे राजकीय उमेदवार आहेत ज्यांना निवडणूक लढवण्यासाठी ते वाट पाहत होते, कारण की नऊ वर्षाचा काळ खूप मोठा असतो. मला वाटतं आठ ते नऊ वर्षानंतर ह्या निवडणुका होत आहेत. हे आता स्पष्ट झालं आहे का की निवडणुका वेळेत होतील? आज ज्या पद्धतीने निवडणूक आयोगाने राजकीय आरक्षणाची सोडती जाहीर केल्या, हे टप्पा महत्त्वाचा होता का? काय आजच्या एकंदरीत सोडतीबद्दल तुमचं विश्लेषण आहे?
तर तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. नऊ वर्षाने निवडणूक, आता दोन हजार सतराला निवडणुका झाल्या, दोन हजार सतरापासून बावीसपर्यंत निवडणूक झाल्या, त्यानंतर सतरापासून पुढे जे प्रशासकीय राजवट म्हणजे आता चार वर्ष या फेब्रुवारीमध्ये पूर्ण होतात आणि निवडणुका आपल्या साधारण जानेवारीच्या दरम्यान होतील, म्हणजे नऊ वर्ष पूर्ण झाले. नऊ वर्ष कार्यकर्ते निवडणुकीच्या प्रतीक्षेत होते, त्याच्यामुळं आरक्षणची सोडत आजची जी आहे त्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची असते. सुरुवातीचा टप्पा असतो तो मागचा प्रभाग रचनेचा. प्रभाग रचना कशा पद्धतीने होती याच्यावरती अर्ध्या अधिक लोकांचं भवितव्य निश्चित होतं. नंतर पंचवीस ते तीस टक्के लोकांचं भवितव्य हे आरक्षण सोडत कशी आहे याच्यामध्ये निश्चित होतं. प्रभाग रचनेमध्ये काही लोक बाद झाले, त्यांनी नाद सोडून दिला. आता आरक्षण सोडतीमध्ये सुद्धा आपल्या या शहरापुरतं बोलायचं म्हटलं तर बत्तीस प्रभागामध्ये एकशे अठ्ठावीस जागा आहेत, वीस अनुसूचित जातीच्या आहेत, तीन ज्या आहेत अनुसूचित जमातीच्या आहेत आणि साधारण मला वाटतं चौतीस ह्या ओबीसी आरक्षणाच्या आहेत. असं एक साधारण आरक्षण आहे. पन्नास टक्केप्रमाणे चौसष्ट हे महिलांसाठीचे प्रभाग राखीव असतात.
बरं.
आरक्षण सोडत झाली प्रत्येकजण त्याच्यामध्ये स्वतःसाठी सोयीची कोणती जागा आहे ते पाहतो. ह्याच्यामध्ये काही रथी महारथींची अडचण झाली, कारण कसं आहे की प्रत्येकजण आपल्या सोयीनुसार आपल्या प्रभागातील आरक्षण आपल्या अ ब क ड ह्याच्यामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये दोन महिलांसाठीच्या जागा ह्या कंपल्सरी असतातच.
हम्म.
त्याच्यामध्ये महिलांसाठी असतात, पण एखादा समजा ओपनचा उमेदवार असेल, ओपनची जास्त स्पर्धा असते त्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये एक एस सीचा आहे, एक एस टीचा आहे, एक ओबीसी महिला आहे, तर त्यावेळेस फक्त एक खुली जागा राहते.
खुली म्हणजे तुम्ही म्हणताय की ओपन मधनं ज्यांना लढता येईल.
ओपनमध्ये सर्वसाधारण, त्याला सर्वसाधारण म्हणतो आपण. साधारण बत्तीसमध्ये पाच प्रभाग असे आहेत की तिथे फक्त दोन दोन ओपनच्या जागा आहेत खुल्या, बाकी सर्व बत्तीस प्रभागामध्ये इथून तिथून आरक्षण आहे. त्याच्यामुळे आपण ते S C S T O B C हे आरक्षण आहेत, महिला आरक्षण आहेत. काही लोकांची कुचंबना होते. मग या अशा परिस्थितीमध्ये प्रत्येकजण आता मार्ग शोधतो. यापूर्वीच्या काळी मी पत्नीला निवडणूक रिंगणात उतरवणार नाही किंवा राजकारणात आणणार नाही असं म्हणणारे रथी महारथी शेवटी पर्याय म्हणून पत्नीला तिथे राजकारणात उतरवतात. ज्या लोकांना माहिती आहे त्या लोकांनी पती पत्नी दोघांनी मिळून तयारी केली आहे की जे होर्डिंग, पोस्टर्स किंवा लोकांच्या घरी परिचयपत्र दोघांचे मिळून पाठवलेले असतात, ती लोक तयारी करतायत. मग त्यांना माहिती आहे उद्या पुरुष पडलं तर आपण महिला असेल तर मिसेस, अशा प्रकारचं. ह्या संपूर्ण आरक्षणाच्या प्रक्रियेमध्ये एक महत्त्वाचं आहे की प्रत्येक जणांनी पर्याय शोधलेले आहेत. त्याच्यामुळे निवडणुकी वाचून कोणी उपाशी राहील असं बिलकुल नाही. त्याचं कारण असं आहे दुसरं, युती आणि महाआघाडी, महाविकास आघाडी आणि महायुती यांनी स्वत स्पष्टपणे सांगितलेलं आहे की प्रत्येकजण आम्ही स्वतंत्रपणे निवडणुका लढणार आहे.
हम्म.
या शहरामध्ये भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे असे दोनच भरभक्कम पक्ष आहेत, म्हणजे दोघं एकमेकांच्या विरोधामध्ये असणार आहेत.
बरोबर.
आणि त्याचा ठाकरेंची शिवसेना काही अंशी आहे, शिंदेची शिवसेना नाममात्र आहे, काँग्रेससुद्धा नाममात्र आहे, मनसे अगदी अल्प आहे, आपचं म्हणाल तर त्याचं समीकरण काही कुठे दिसतही नाही तसं. म्हणजे असं साधारण एक चित्र परिस्थिती आहे. याच्यामध्ये भाजप आणि राष्ट्रवादी अशाच लढती ह्या संपूर्ण बत्तीसच्या बत्तीस प्रभागामध्ये पाहायला मिळणार आहे. ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा भाग असा आहे, जी राजकीय समीकरणं नव्यानं तयार होत आहेत ती आजच्या सोडतीसाठी थांबली होती.
हम्म.
सोडतीमध्ये कोणता कॅन्डिडेट हा केपेबल आहे, निवडून येण्याची क्षमता आहे, मग तो बी सीमधला आहे, ओ बी सीमधला आहे की एस टीमधला, कोण कुठे निवडून येऊ शकतो, मग त्याच्यासाठी ती आरक्षणातली जागा आहे कारण त्याला प्रतिस्पर्धी संभाव्य कोण असेल, ही सगळी समीकरणं आज ह्या पुढच्या दोन चार दिवसामध्ये मांडणार आहे.
हम्म. सोडतीमुळं खरं तर पुढे आलेली आहेत आणि आत्ता राजकीय गणित मांडायला सुरुवात झाली आहे. खरं तर बेरजेचं राजकारण वगैरे करायच्या जे मनसुबे असतात राजकीय नेत्यांचे ते आजपासनं त्या बैठकांना सुरुवात होईल. मात्र जसं तुम्ही म्हणालात की इथे दोन पक्ष महत्त्वाचे आहेत, भाजप आणि राष्ट्रवादी, आणि त्या अनुषंगाने ही निवडणूक जी आहे तशीच पाहिली जाते आहे. बाकीच्या पक्षाचं तर अस्तित्व फारच नगण्य असं आहे. परंतु सोडतीच्या बाबतीत आज बोलूया आपण. शहरामध्ये एकूण बत्तीस प्रभाग आहेत. एकशे अठ्ठावीस नगरसेवक निवडून सभागृहात जातील आणि सतरा लाख मतदान मतदार जे आहेत ते आपल्या मतदानाचा हक्क बजावतील. मात्र या बत्तीस प्रभागांमध्ये जसं मी सुरुवातीला म्हणाल की माजी महापौर, विविध पक्षाचे शहराध्यक्ष किंवा ज्या चुरशीच्या लढती आहेत ते वॉर्ड नेमके कोणते आहेत, त्यांची काय राजकीय कोंडी झाली का या सोडतीमुळं, काही उदाहरणादाखल आपण जाणून घेऊया. खरं तर शहरातले जे पक्षाचे दिग्गज नेते आहेत, म्हणजे तुमचा सभागृह नेता असेल, स्टँडिंग चेअरमॅन असतील, शहराध्यक्ष आहेत, तर या काही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये त्यांची काही कोंडी झाल्याचं दिसतं आहे का? सुरुवातीला जर घ्यायचं झालं तर इथे तुषार कामठे जे आहेत शरद पवार चंद्रगटाचे, तिथली काय परिस्थिती आहे, तो वॉर्ड कोणता आहे, प्रभाग कोणता आहे, तिथे काय समीकरण दिसतंय तुम्हाला?
हा शरद पवार, आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला एक सांगतो, याच्यामध्ये कोंडी आत्ता ज्यांची ज्यांची झालेली आहे ते सगळेजण ती कोंडी फोडण्याचा आणि मार्ग शोधण्याचा प्रयत्न करतायत. मग त्याच्यामध्ये आपल्या पक्षातून होतोय की अन्य पक्षातून होतोय, प्रत्येकजण जागा शोधतोय त्याच्यामध्ये. तुम्ही आता तुषार कामठे यांचं नाव घेतलं, त्यांचा पिंपळे निलखचा प्रभाग आहे, पिंपळे निलख वाकड तो प्रभाग आहे, त्याच्यामध्ये तिथं फक्त खुली एक जागा आहे, त्याच्यामुळे तिथं चुरस असणार हे याच्याशी वादच नाही.
बरोबर.
एकच सर्वसाधारण जागा आहे त्याच्यामध्ये. बाकीच्या इतर म्हणजे एस सी नंतर ओ बी सी आणि महिला अन्य तीन जागा आहेत त्याच्यामध्ये.
महिला
ह्याच्यामध्ये तुषार कामठेंच्या बरोबर, तुषार कामठे आता आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार.
गटात, बरोबर.
या शहरामध्ये समीकरणं नव्याने जी तयार होतो होऊ पाहत आहेत, जवळपास ती फायनल झाली आहेत.
होय.
त्याच्यामध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शरद पवारांची राष्ट्रवादी ही एकत्र येते.
आणि
ती कशासाठी की भाजप हा आमचा समान शत्रू आहे.
बरोबर.
जरी राज्यामध्ये अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे सत्तेत एक असले, मांडीला मांडी लावून बसत असले तरी महापालिका ॲट एनी कॉस्ट ताब्यात घ्यायचीच असा अजित पवारांचा चंग आहे.
हो.
दोन हजार सतराचा जो पराभव झाला तो पराभवाचा वचपा काढायचा, मग त्यासाठी वाटेल ते झालं तरी मी करणार असं परवा त्या मुंबईच्या
त्यापेक्षा यांच्याशी हात मिळवणी केलेली बरं. म्हणजे जिल्ह्यातही तेच परिस्थिती असे, अजित पवारांना हा गड सांभाळायचा आहे, राखायचा.
बरी ते सांगतो ना. अगदी अगदी भाजपचं एक धोरण आहे की पुणे जिल्ह्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये शरद पवार किंवा अजित पवार हे जे समीकरण आहे ते कायमचं मोडीत काढायचं. त्यासाठी भाजपने अजित पवारांची ग्रामीण भागातली जी सगळी त्यांची आता थोडक्यात आस्थापना आहेत, सहकारी साखर कारखाने असू द्या, दूध संघ असू द्या, जिल्हा बँक असू द्या, तिथले रथी महारथी अजित पवारांचे उजवे डावे जे जे आहेत ना ते गळाला लावलेले आहेत.
हम्म. बरोबर.
म्हणजे अजित पवारांना हे लक्षात आलं की आपल्या सगळ्या बाजूंनी पंख छाटायचं काम भाजप करतंय, की जेणेकरून हा जो कायमचा ह्या पुणे जिल्ह्याचा सातबारा हा पवारांच्या नावावरती ते कायम पुसून टाकायचं.
कळतं.
पुणे आणि पिंपरी चिंचवड ह्या दोन्ही महापालिका कोणत्याही परिस्थितीत ताब्यात घ्यायच्याचा असा फडणवीसांचा आदेश आहे.
हो. हम्म.
आणि त्याही पुढे यावेळेस ॲट एनी कॉस्ट पुणे जिल्हा परिषद ही भाजपचीच असली पाहिजे, जिल्हा परिषद भाजपचाच असला पाहिजे असा त्यांचा संदेश आहे. आणि त्या ह्याच्यातून भाजप आणि संघ, आर एस एस हे अगदी जीवापाड प्रयत्न करतायत. आणि अजित पवारांचे जे जे हिरे आहेत, जे त्यांच्याशी बोलतात, ज्यांच्या थोडक्यात गुडबुकमधले आहेत, त्यांच्या कोर टीममधले आहेत, ते सगळे एक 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 टिपतात.
हम्म.
आणि ह्याची खबर अजित पवारांना ती सगळी जाण झाली की राव हे असं झालं तर आपलं इथलं सगळं नेस्तनाबूत होईल.
बरोबर. अस्तित्व, हो.
म्हणून अजित पवारांनी दुसरा पर्याय शोधला आणि शरद पवारांची राष्ट्रवादी या जिल्ह्यामध्ये अजित पवारांच्या इतकाच शरद पवारांना मानणारा सुद्धा जुना वर्ग फार मोठा आहे.
हम्म. बरोबर.
पिंपरी चिंचवड जर ताब्यात घ्यायचं असेल तर दोनही राष्ट्रवादी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांची आणि शरद पवारांची ह्या दोन्ही एक झाल्या तर भाजपला इथे फार मोठ्या प्रमाणावरती शह बसू शकतो.
हम्म, हम्म.
तसंच तो पुण्यामध्ये बसू शकतो. पुणे शहर जर सोडलं तर पुण्याच्या ग्रामीण भागामध्ये, पुण्याचा जो आजूबाजूचा गाव परिसर आहे, जी गावं समाविष्ट झालेली, तिथं आजही पवारांचं वर्चस्व आहे.
हम्म.
जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये आजही नाही म्हटलं तर दोनही पवारांचं शब्द चालतो.
बरोबर.
भाजपचं तसं तिथं विशेष ग्रामीण भागामध्ये काही नव्हतं, ह्या दोन्ही शहरं सोडली तर शहरीकरण.
बरोबर.
पण आता हळूहळू भाजप तिथे पाय पसरते पसरते
पसरतंय. आणि खरं तर ही राजकीय अपरिहार्यता दिसत असली की दोन्ही राष्ट्रवादीच्या गटांना एकत्र यावं लागते निवडणुकांमध्ये, तरीही त्याचा शह मात्र भाजपला बसेल असं तुम्ही म्हणतायत.
अगदी.
पण त्रांगडा आहे की मग राष्ट्रवादीमध्ये देखील चुरस होऊ शकते. आता तुम्ही सांगत होता तुषार कामठे यांच्या वॉर्डाचं समीकरण किंवा पलीकडे पुढे गेलो वाकडमध्ये तर राहुल कलाटेच्या, तर दोन्ही राष्ट्रवादीलाही त्याचा काही पेच निर्माण होऊ शकतो एकत्र आल्यानंतर, तो काय आहे?
शंभर टक्के शंभर टक्के. हो, आता त्याचा तुषार कामठे हे पिंपरी वाकड हा जो प्रभाग आहे त्याच्यामध्ये खुली एक जागा आहे. नंतर बाकी महिला ओबीसी आणि एस सी ती आहे त्याच्यामध्ये. तिथे दोन्ही राष्ट्रवादी एक झाले. पूर्वीचं समीकरण कसं होतं की जर राष्ट्रवादी एक नसती तर राहुल कलाटे हे शरदचंद्र पवार गटाच्या राष्ट्रवादीच्या आहेत आणि मयूर कलाटे त्यांचे चुलत बंधू, सख्खे चुलत बंधू हे अजितदादांचे आहेत.
हम्म. हो, हो.
दोघं एकमेकाच्या विरोधात ठाकले असते.
हम्म, हम्म.
परंतु आता हे दोन्ही राष्ट्रवादी जर एकत्र येणार असतील आणि तशी जर त्यांची तडजोड झाली तर राहुल कलाटे हे शरदचंद्र पवार पक्षाच्या गटाचेच उमेदवार असू शकतील आणि मयूर कलाटे हे त्यांच्या ज्या मिसेस आहेत स्वाती कलाटे, ज्या पूर्वी नगरसेविका होत्या, तिथं ताबडतोब ते दोन जागा तिथं ॲडजस्ट होतात, तो फरक पडतो.
हम्म. बरं.
तुषार कामठेंच्या बाबतीमध्ये तुषार कामठे हे आता शरद चंद्र पवार गटाचे तिथले उमेदवार आहेत, त्यांची त्याच्यामध्ये कुचंबना होणार आहे ह्याच्यामध्ये.
शरदचंद्र. हो.
आता पर्याय शोधायचा प्रत्येकजण आपापला प्रयत्न करतो त्याच्यामध्ये.
प्रयत्न.
भाजपच्या बाबतीमध्ये सांगितलं तर भाजपमध्ये संदीप कसपटे हे वाकडचे नगरसेवक आहेत, त्यांचं काम पण जबरदस्त आहे.
हो, हो. हं.
परंतु आता सचिन साठे जे ज्यांनी तीस एक वर्ष राहुल गांधींच्या बरोबर काँग्रेसमध्ये घालवले ते भाजपमध्ये आलेत केवळ उमेदवारी मिळण्याच्या अपेक्षेने.
बरोबर. काँग्रेस. बरोबर.
पण आता सचिन साठे की संदीप कसपटे, सचिन साठे हे शंकर जगताप यांनी खास त्यांना प्रवेश दिला का तर उमेदवारीसाठी, आणि संदीप कसपटे यांनी शंकर जगताप यांच्या नावाचा तो विरोध वगैरे मागे ते राजकारण झालं होतं, त्यामुळे दोघांपैकी एकालाच उमेदवारी द्यायची.
संदीप कसं. बरोबर. हं, हं.
मग अशा वेळेस परिस्थिती काय होती की ते पर्याय शोधतात, मला इथे नाही भाजपमध्ये ह्या पॅनलमध्ये नाही मिळालं तर दुसरा पॅनल.
बरं.
एक तुम्हाला सांगतो, बत्तीस प्रभागामध्ये फक्त भाजपचं एक पॅनल आणि शिव राष्ट्रवादीचं एक पॅनल असं नसेल कदाचित, आणि बत्तीस अनेक प्रभागांमध्ये अपक्षांचं सुद्धा पॅनल असू शकेल.
हं. नसेल. हो, हो.
आत्ता गेल्या नऊ वर्षात निवडणुका नसल्यामुळे जे जे नव्याने कार्यकर्ते तयार झालेले आहेत, निवडणुकीची तयारी करतायत, ते कार्यकर्ते जर आपल्याला इथे मिळाले नाही तिथे मिळाले नाही तर पर्याय म्हणून दुसरा शोधतील याच्यामध्ये अपक्ष म्हणून.
हं. अपक्ष. बरं.
आता हे
पण मग ते राष्ट्रवादीच्या एकंदरीत एकत्रीकरणानंतर त्यांच्या कोंडीबद्दल बोलत होतो. इथे त्यांच्या ज्या पदाधिकारी आहेत, ज्यांनी विधानसभा लढली, सुलक्षणा शीलवंत, तर त्यांच्यासमोर राष्ट्रवादीमध्ये काही पेच निर्माण होऊ शकतो, की नवीन एक नुकतीच इन्कमिंग झाले त्यांच्याकडे, तर तो पेच काय आहे?
<laughs> आता तो प्रभाग म्हणजे साधारण संत तुकाराम नगरचा प्रभाग आहे.
हां.
संत तुकाराम नगरमध्ये सुलक्षणा शिलवंत ज्यांनी पिंपरी विधानसभा लढली, त्यामागे राष्ट्रवादीच्या नगरसेविका म्हणून एकत्र राष्ट्रवादीमध्ये तिथे निवडून आला होता.
हं.
आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीने जितेंद्र ननावरे यांना प्रवेश दिला आहे, त्याच्यामुळे सुलक्षणा शिलवंत म्हणजे एस सी कॅटेगरीमधून त्यांना द्यायचं की यांना द्यायचं, हा तिथं ही कोंडी होणार आहे.
हां. बरोबर.
ही त्यांची त्यांना आता तिथे खुल्या प्रभागामध्ये योगेश बहल हे तर काय ते आतापर्यंत सात निवडणुका ते जिंकून आलेले आहेत, महापौर होते, स्टँडिंग चेअरमन होते वगैरे वगैरे, प्रभाग अध्यक्ष, विरोधी पक्षनेते सगळी त्यांनी पदं भोगलेली आहेत.
बरोबर. हं.
पण त्यांची त्यांचं ते पॅनल असल्यामुळं त्यांची कसोटी तिथे लागणार आहे.
बरोबर.
असं अनेक ठिकाणी आहे.
पण मग हे भाजपच्या पथ्यावर पडणार आहे.
हां, हो, मी काय सांगतो, जिथे कार्यकर्ते फुटतील ना, जिथे विभागणी होईल अशी, भाजपमध्ये प्रामुख्याने एका जागेसाठी तीन तीन चार चार लोक इच्छुक आहे.
हां. हां. हो, हो.
कारण का केंद्रात राज्यात भाजपची सत्ता आहे, या महापालिकेमध्ये सुद्धा भाजपची सत्ता येण्याची आत्ता दाट शक्यता आहे.
बरोबर.
एक वातावरण सगळं पाहिलं तर राष्ट्रवादीने ज्या पद्धतीने भाजपवरती अटॅक करायला पाहिजे आणि आपल्याला प्रचाराची यंत्रणा राबवायला पाहिजे ती राष्ट्रवादी राबवत नाही.
पाहिजे. हं. हं.
ती सगळ्यात मोठी कमतरता आहे.
कमतरता.
त्याच्यामुळं लोक पाहतायत, अरे हे कचखाऊ भूमिका घेत आहेत, त्याच्यामुळे पुन्हा भाजपच सत्तेत येण्याची शक्यता आहे.
हं. <chuckles> बरोबर.
कारण इथे चार आमदार येतात भाजपचे, दोन विधानसभेचे आहेत महेश लांडगे, शंकर जगताप आणि दोन विधान परिषदेचे उमा खापरे आणि अमित गोरखे.
हं. बरोबर. आम्ही.
त्याच्यामुळे ते विचार करतात चला हे सत्तेवर येऊ शकतात, मग इकडच्यापेक्षा इकडे गेलेलं बरं.
हं, हं. बरोबर.
मग ज्यावेळेस भाजपमध्ये एका जागेसाठी दोन दोन तीन असतील तर ते तीस तर ते पर्याय शोधतात की इथं उमेदवारी मिळणार नाही आपल्याला, चला पलीकडच्या पॅनलमध्ये. अशा पद्धतीने
पण राष्ट्रवादीचा एकुलता एक आमदार इकडे आहे पिंपरीमध्ये आणि त्यांचे जे काही बलस्थान आहेत ह्या ज्या सगळ्या वॉर्ड, झोपडपट्टी आणि इथे जो त्यांचा राखीव मतदार असं म्हणता येईल, पॉकेट वोट सगळा तो, तर तिथे त्या त्यांच्या मुलाचं ते प्रयत्न करत होते, तर सुरुवातीला काही फटका बसल्याचं दिसतंय.
पिंपरी हो, एक आहे, अण्णा बनसोडे हे तीन वेळा तीन प्रभागातून नगरसेवक झाले होते. हां, नंतर ते सुरुवातीला दोन हजार नऊला आमदार झाले, चौदाला पडले, आता एकोणीसला परत आपलं दोन हजार म्हणजे दोन वेळा लढले, जिंकले, एकदा पराभूत झाले होते, आता तिसऱ्यांदा त्याचा आहे. ते त्यांच्या चिरंजीवाचा वारसा पुढे नेण्यासाठी प्रयत्न करत आहेत.
हम्म.
मग त्यांना अशी अपेक्षा होती की आपल्या आपल्या चिंचवड स्टेशन वगैरे त्या परिसरामधून त्यांना त्यांचा मुलगा आहे सिद्धार्थ बनसोडे, त्याला उभं करायचं म्हणून त्याचं त्यांनी प्रमोशन करतायत, सगळं सगळ्या ठिकाणी त्याचा प्रचार चालू आहे. परंतु गंमत कशी की त्याला जागा राहत नाही, तिथं महिला आरक्षण पडतं, त्याच्यामुळं त्याला पर्याय दुसरा कोणता, तर ते शेजारचा वार्ड, असं ते पर्याय शोधतायत, ते पर्याय शोधतायत प्रत्येकजण
हम्म. बरोबर. आता पर्याय शोधण्याची तशी वेळ आली, कारण काय की आरक्षणच त्या पद्धतीनं पडलेले आहेत आणि त्यामुळं जे प्रस्थापित आहेत, ज्यांना असं वाटत होतं की हा पॉकेट वोट आहे, हा सगळा एरिया कम्फर्ट झोन आहे, थोडंसं बाहेर जाऊन त्यांना खरं तर आता चाचपणी करावी लागेल किंवा प्रचाराची सुरुवात करावी लागेल. खासदार बारणे हे देखील घराणेशाही किंवा राजकीय वारसा आपल्या मुलामार्फतच पुढे नेण्याच्या तयारीत आहेत, तर तिकडे काय परिस्थिती असेल?
आहेत, बरोबर आहे. नाही, विश्वजित बारणेंना त्यांच्यासाठी ती जागा खुली झालेली आहे, त्याच्यामुळे त्यांना पर पण एक आहे, थेरगावमध्ये बारणे कंपनी बऱ्याच मोठ्या प्रमाणात ती म्हणजे थोडक्यामध्ये तिथे सिद्धार्थ बारणे आहे, तिथे निलेश बारणे आहेत, महेश बारणे आहेत, विश्वजित बारणे आपण जे चिरंजीव हे आत्ता नव्याने ते रिंगणात उतरत आहेत, त्याशिवाय संतोष बारणे, माया बारणे, म्हणजे बारणे घराण्यामधूनच भरपूर लोक त्याच्यामध्ये स्पर्धेत आहेत.
हो. हो.
हां, पण ते प्रत्येकजण आपापला पर्याय शोधतात, हा नाही तर शेजारचा वार्ड, तिथे दोन वार्ड येतात, त्याच्यामुळे एक गावठाण वार्ड किंवा मग दुसरा पर्याय शेजारचा वार्ड, ते पर्याय शोधतात. त्याच्यामध्ये त्यांच्या दृष्टीने ते सोपं झालेलं आहे, खुलं झालेलं आहे. तुम्ही याचं, आणि मी तुम्हाला एक स्पष्ट सांगतो की ह्याच्यामध्ये या शहरामध्ये जी ओबीसी आरक्षणाच्या चौतीस जागा आहेत, परंतु जवळपास नव्वद टक्के लोकांनी ओबीसीचे दाखले आणून ठेवलेले आहेत, कुणबीचे दाखले ओपनमधले, की त्यांना खात्री आहे की आपल्याला ओपनमध्ये समजा एकच जागा आपल्या वार्डमध्ये शिल्लक राहिली तर ओबीसीमधून उभं राहायचं.
हो. हो, बीसी का बरोबर. बरोबर.
आणि आता राज्य सरकारने एक चांगलं केलेलं आहे की तुमचा कुणबी दाखला असेल ना तर तुम्ही तो व्हेरीफाय लगेच त्याचं पडताळणी करण्याची गरज नाही, सहा महिन्याची मुदत दिलेली आहे त्याला.
हम्म. बरोबर.
आणि यापूर्वीचा आपण अनुभव घेतला पाहिला, एकदा तुम्ही कुणबी दाखल्यावरती समजा ओबीसी आरक्षणातून निवडून आलात तर नंतर तुम्ही सहा महिन्यांनी पडताळणी करा, जरी पडताळणी फेटाळली कोर्टात अपील करा, ते पुढे पाच दहा वर्ष चालूच राहतं. त्याच्यामुळं लोकांना ते एक पर्याय शोधलेत ते.
अण्णा, तुमचं अ, शोधतात तुमचा सुरुवातीला जो सांगण्याचा उद्देश होता की आता कोणी थांबणार नाही, याचा अर्थ असा धरायचा की ज्या आमनेसामने लढती होतील तिथे ते सामंजस्याने एक पाऊल मागे येतील अशी परिस्थिती दिसते का? कारण की जर समीकरणं असतील ज्या ठिकाणी महिला उभी करायची आहे तर मग ते पत्नींना आपल्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवतील.
पिंपरी गावातलंच उदाहरण घ्यायचं झालं तर राजकीय वैर असं कोणाचं फार दिसत नाही आहे शहरामध्ये, तर मग तिथे काय सामंजस्याची भूमिका असेल आणि त्यामुळं जो या सगळ्यांमध्ये एक चुरस आहे ती टाळली जाऊ शकते का? या असं दिसते का या सगळ्यांमध्ये राजकीय सामंजस्याने सगळे निवडणूक लढतील असं वाटतंय का दंड ठोपटतील असं वाटतंय?
मला राजकीय सामंजस्य वगैरे हा मला कुठे विषय दिसत नाही आहे, कारण सगळे तटलेले आहेत अक्षरशः.
बरोबर बरोबर.
म्हणजे प्रत्येकाला कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवायची. त्याचं कारण असं आहे, दोन हजार सतरापासून आतापर्यंत निवडणूक नाही आणि या पुढच्या काळात परत आणखीन पाच वर्षे थांबायचं म्हणजे पुढची जनगणना होऊन नवीन प्रभाग रचना, नवीन संपूर्ण विधानसभा रचना, लोकसभा रचना, हे सगळे त्याची वाट पाहायला कोणी तयार नाही आहे.
तीस वर्ष, हां हां तीस पर्यंत
जे कार्यकर्ते काम करतायत ते कुठल्याही सामंजस्याच्या भूमिकेमध्ये नाही आहेत. प्रत्येकजण दंड थोपटून तयार आहे. आत्ता पिंपरी कॅम्पमध्ये संजोग वाघेरे त्यांचा चिरंजीवांना उतरवणारच, संदीप वाघेरे हे कोणत्याही परिस्थितीत हे असणारच, डब्बू आसवाणी हे असणारच.
असणार.
तर प्रत्येकजण सोय पाहतो की आपण कोणत्या पद्धतीने राहायचं, ओबीसीमधून राहायचं, खुल्यामधून राहायचं की मिसेसला महिला म्हणून तिथं उभं करायचं, हे प्रत्येकजण आपापली सोय पाहतो. म्हणजे
इकडे खास करून समाविष्ट गावांचा विकासाचा जो मुद्दा आहे तोही खूप गाजतो आहे, किंवा बोपखेल आणि त्या परिसरामध्ये जरा शहराच्या लांब असलेली उपनगरं आहेत तर तिकडे काय परिस्थिती असणार आहे?
नाही, मला त्या परिसरामध्ये नवीन नवीन कार्यकर्ते, नवीन पदाधिकारी तयार होतात. आता बोपखेलचं सांगितलं, बोपखेलला नानी घुले, नानी घुलेंच्या आता तिथं महिला आरक्षणाच्या बाबतीमध्ये म्हणजे त्यांच्याऐवजी त्यांचा चिरंजीव चेतन घुले येऊ शकतो. म्हणजे सांगतो ना, प्रत्येक कुटुंबाने आपल्या रा घराचा वारसा पुढे कायम ठेवायचा.
हम्म.
एक तर घरातली सुनबाई, त्याची स्वतःची मिसेस किंवा कन्या किंवा असे पर्याय शोधलेले आहेत. मग प्रत्येकाने ओबीसीचे दाखले आणून ठेवलेत. आता माजी महापौर मंगला कदम ह्या आता सहा सात टर्म झालेले आहेत, खांद्या कार्यकर्ते आहेत, राष्ट्रवादीचा तो आवाज आहे, एक रणरागिणी म्हणून ओळख आहे त्यांची.
हो, बरोबर.
आता त्यांना जागा नाही राहिली, परंतु त्यांनी कुणबीचा दाखला आहे ना.
बरोबर.
तुम्हाला काय सांगितलं, खासदार श्रीरंग बारण्यांकडे कुणबीच दाखला आहे, भाऊसाहेब भोईरांकडे कुणबीच दाखला आहे, महेश लांडगेंकडे कुणबीचा दाखला आहे.
बापरे.
म्हणजे सर्वांकडे इथे ओबीसी आरक्षणा वाचून आपलं काही कोंडी होते असा एकही नेता नाही. आणि सरकारने पण आता तशी सोय करून ठेवलेली आहे, त्याच्यामुळं लोक पर्याय शोधतात.
हम्म. सोय करून.
तुम्हाला काय सांगितलं, खुली जागा नाही राहिली ना, ठीक आहे, कुणबीच्या याच्यावरती आम्ही ओबीसीमधून लढणार.
अगदी शेवटच्या मुद्द्यावर होतो की दोन्ही राष्ट्रवादी म्हणजे भाजपला सत्तेपासून रोखण्यासाठी दोन्हीही राष्ट्रवादींनी एकत्र येण्याचा निर्णय जवळपास घेतलेला आहे. त्याचे काय परिणाम असतील शहराच्या या सगळ्या निवडणुकीवर, कोणाच्या पथ्यावर पडणारा ते असेल, विभाजन रोखलं जाऊ शकते का, आणि थेट विचारायचं तर भाजपला याचा फटका बसू शकतो का?
शंभर टक्के भाजपची. मी आता एक सांगतो की आजच्या परिस्थितीमध्ये राजकारणामध्ये आजचं उद्या नसतं, आजच्या परिस्थितीमध्ये दोनही महापालिका ह्या कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजपच्या ताब्यात येऊ शकतील अशी आत्ताची परिस्थिती आहे. परंतु दोन राष्ट्रवादी जर एक झाल्या, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजित पवारांची राष्ट्रवादी, ती कशासाठी? तर जी मतविभागणी होणार आहे दोन राष्ट्रवादीची, दादांची आणि साहेबांची, ती होणार नाही, ती एक गठ्ठा होईल. आणि त्याला ठाकरेंच्या शिवसेनेची साथ मिळाली, मनसेची साथ मिळाली, थोडी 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 करत करत, तर ह्याच्यामध्ये भाजपला फार मोठा शह होऊ शकतो. आपण मुंबईचं उदाहरण घेऊ. मुंबईमध्ये मराठी मत म्हणजे साधारण एक कोटी मतदार आहे, त्याच्यात छत्तीस लाख मराठी मतदार आहे, बाकी अमराठी मतदार आहे. परंतु मनसे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शिंदेची शिवसेना असे ते स्वतंत्र मतविभागणी होत होती मराठी मतांची. तर ती टाळण्यासाठी मनसे आणि उद्धव ठाकरे शिवसेने एकत्र झाले, कारण त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न होता. जर ते एकत्र नसते झाले तर त्यांचं अस्तित्वसुद्धा संपलं असतं मुंबईमध्ये, आणि मुंबईमध्ये त्यांचा प्राण आहे.
बरोबर.
त्याच पद्धतीने पुणे जिल्ह्यामध्ये, पुणे शहर, पिंपरी चिंचवडमध्ये शरद पवारांचं इथलं राजकारण हा त्यांचा प्राण आहे. जर तो प्राण काढून घ्यायचा असेल तर भाजप सगळ्या बाजूनी प्रयत्न करते, टोचे मारते, त्यांचे सगळे रथी महारथी घेतलेले आहेत, आता शेवटचा प्रयत्न करते.
बरोबर.
म्हणून दोनही पवार त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न म्हणून ते जरी मतभेद असले, जरी ते आरोप प्रत्यारोप होत असले, मागचं सगळं विसरून एक होतील. आता पार्थ पवारच्या प्रकरणामध्ये सुप्रिया सुळेंनी पूर्ण पाठराखण केली, रोहित पवार सुद्धा आता नरमले आहेत.
हो. बरं.
मग थोडक्यामध्ये हे सगळे तडजोडीची तहाची बोलणी झालेली आहे. जागा वाटपापर्यंत त्यांची फायनल चर्चा झालेली आहे, इथपर्यंत माझ्या माहिती आलेली आहे.
बरं.
मुंबईला जी अजित पवारांची परवा बैठक झाली, आढावा बैठक पुणे पिंपरी चिंचवड जिल्ह्याची, त्याच्यामध्ये अजित पवारांचा तो संदेश आहे की आपल्याला दोन्ही राष्ट्रवादी मिळून एकत्र लढायचं. कशासाठी? मतविभागणी टाळायची आणि भाजपला शह द्यायचा. भाजपला हे फार जड जाऊ शकतं. पुणे पिंपरी चिंचवडमध्ये भाजपची सत्ता लगेच जाईल असा त्याचा अर्थ नाही, परंतु जर हे दोन राष्ट्रवादी एक झाले, त्याला ठाकरेंच्या शिवसेनेची साथ मिळाली, त्याला आणखी बाकी मग छोटे मोठे इतर बाकी आहेत भाजपचे विरोधक, ती जर साथ मिळाली तर मात्र भाजपला ते थोडाफार बरोबरीत का होईना सामना होऊ शकतो तसा.
बरं.
आणि याच्यामध्ये आप म्हणाल तर आपची ताकद दोन्ही महापालिका फार कमकुवत आहे.
हं, हं, हं.
मनसेची म्हणाल तर मनसेचे आपल्या पिंपरी चिंचवडला सचिन चिखले ते एकमेव आहेत, दोन वेळा नगरसेवक झाले, त्यांचे मिसेस ते वगैरे ते पुन्हा निवडून शकतात.
एक
ते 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 स्वतःच्या कर्तृत्व येतात, मनसे म्हणून ते फार कमी येते.
हं, मनसे म्हणून.
तसं जिल्ह्यामध्ये मनसेचं तितकंसं काही नाही. जुन्नरला एकदा आमदार झाले होते, परत काय तिथं हेच नाही आहे.
बरं.
पुण्यामध्ये काही अंशी ताकद आहे. म्हणजे मनसे, आप,
काँग्रेसकडे तर पूर्ण जागा म्हणजे उमेदवार पण नसतील जर एकत्र स्वतंत्र लढतो म्हणलं तर. अशी परिस्थिती काँग्रेसची आहे, शरद पवार चंद्र गटाची आहे आणि इतर पक्षांचीही दिसेल की पूर्ण त्यांच्याकडे उमेदवार असतील की नाही अशी शंका उपस्थित हो होऊ शकते. स्वतंत्र एकत्रच लढले तर त्यांना फायदा आहे.
आहे ना, मी तुम्हाला सांगतोय का, शिंदेच्या शिवसेनेचे पिंपरी चिंचवडला जर लढायचं म्हटलं तर बारणे, सुलभा उबाळे, एक ते सरिता साने, एक एक पाच पाच सहा नावं जास्तीत जास्त तोंडावर पाच सहा नावं येतात, याच्या पुढे ती नावं जात नाही.
हो हो नाही.
त्याच्यामुळं त्यांना एक तर भाजपच्या बरोबरच राहावं लागेल. स्वतःचं त्याचं स्वतःचा स्वतःचं अस्तित्व त्यांचं फार कमी आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे, तसंच शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार म्हणून जर पाहिलं तर जास्तीत जास्त दहा ते वीस नावं निघतील. परंतु जे जुने जाणते लोक आहेत या शहरातले, ते पवारांचे फॉलोअर आहेत.
बरोबर.
त्याच्यामुळं ती जी ताकद आहे, नाही म्हटलं तर दहा वीस टक्के ताकद म्हटलं आणि अजित पवारांची ताकद म्हटलं तर त्याचा तो परिणाम होतो. म्हणून ते एकत्र लढतात, ते त्यांची अपरिहार्यता आहे म्हणून ते एकत्र लढत आहेत. मनसेचं पाहिलं तर मनसेचं चित्र तुम्हाला सांगितलं आहे ते फार कमी आहे. रिपाईची ताकद आता आठवल्यांची रिपाईची ही फक्त भाजपकडे झुकलेली आहे का आता आठवले केंद्रात मंत्री आहेत.
हो.
परंतु आंबेडकरांचा जो आंबेडकर चळवळीतला दलित वर्ग आहे संपूर्ण वंचितचा, तो मात्र भाजपच्या विरोधात आहे.
बरोबर.
तो जर महाविकास आघाडीच्या बाजूने झुकला किंवा त्यांना जागा वाटपामध्ये काही तडजोडी झाल्या तर भाजपला आणखीन मोठ्या प्रमाणावरती त्याचा ते रोखण्यामध्ये यशस्वी होतील.
हम्म हम्म.
म्हणजे छोटे मोठे पक्षांचं आपण जर गणित मांडलं ना, त्याच्यामध्ये ती ताकद भाजपच्या विरोधात जास्त दिसते. सगळ्यांचा प्रोग्राम एकच आहे, भाजपला थांबवायचं.
भाजपला त्यामुळं हां.
आणि त्याचे कारण प्रचारातले सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे हे जोपर्यंत पुढे येत नाहीत तोपर्यंत भाजपला रोखणं यांना कठीण होणार आहे.
हो हो हो.
जर शरद पवारांच्या राष्ट्रवादीने काय, अजित पवारांच्या राष्ट्रवादीने काय, या शहरातली भाजपची पाच वर्षातली भ्रष्टाचाराची शेकडो प्रकरणं आहेत, चार वर्षाच्या प्रशासकीय राजवटीमधली शेकडो प्रकरणं आहेत, डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये प्रचंड करप्शन झालं दीड दोन हजार कोटीचं, तो नकोय असं
हम्म. शेकडो प्रकार झालेला आहे. बरोबर. नुसतं एकत्र येऊन चालणार नाही यांना, तर हे सगळं उघडं पाडावं लागेल.
हे हे मुद्दे मांडले पाहिजे.
नैतिकता यांच्याकडे आहे का ती पाडण्याची, हाही खरा प्रश्न आहे.
हो, अनधिकृत बांधकामाच्या प्रश्नावरती भाजपने इथली सत्ता घेतली किंवा त्या एका मुद्द्यावरती भाजपने सत्ता घेतली अनधिकृत बांधकामाच्या, पण आज तागायत गेल्या नऊ वर्षामध्ये अनधिकृत बांधकामाचं एकही बांधकाम ते नियमित करू शकले नाहीत.
खरं. बरोबर. हो.
हे प्रश्न चोवीस तास पाण्याचा प्रश्न तो ते करू शकले नाहीत.
पाण्याचा आहे. बरोबर.
भ्रष्टाचार मुक्त भयमुक्त पिंपरी चिंचवड भयमुक्तही नाही आणि भ्रष्टाचार धसपटीने वाढलेला आहे.
भयमुक्त नाही.
जर हे मुद्दे मांडले तर
अर्थातच, कारण की अलीकडचंच उदाहरण आहे आता की पिंपरी चिंचवड पोलीस दलात असलेल्या एका अधिकाऱ्याने चक्क दोन कोटीची लाच मागितली. त्यामुळं भ्रष्टाचार कुठे पोहोचला या शहरामधला हे या निमित्तानं कळतंय. या सगळ्या चर्चेचा सार एकच आहे की जेव्हा आरक्षण सोडती जाहीर होतात तेव्हा जी आत्ता चर्चा करत होतो किंवा चिलेकर सर सांगत होते की काय राजकीय गणितं मांडायला सुरुवात झाली असेल त्या त्या पक्षाची, तर ती हीच चर्चा आहे किंवा ती हीच गणितं आहेत की प्रभाग वाईज कोणत्या उमेदवाराला कशा पद्धतीनं उमेदवारी द्यायची, काय राजकीय तडजोडी करायच्या, कारण की कोणीही थांबायला तयार नाही. त्यामुळं भाजपची देखील गोची आहे, कारण की भाजपमध्ये इन्कमिंग झालेलं आहे आणि जर नव्यांना संधी द्यायची असेल तर ते दोन हजार सतरापासून थांबलेत तर त्यांचं काय, तर हा पेच भाजप समोर आहे. दोन राष्ट्रवादी एकत्र येणार असतील तर त्या दोन्ही राष्ट्रवादीकडे जे मागील सात ते आठ वर्षापासून मूग गिळून बसले हो गप्प बसले होते भाजपच्या काळात झालेल्या या भ्रष्टाचाराच्या प्रकरणावर, ते आता बोलण्याची नैतिकता त्यांच्याकडे आहे का? किंवा शिंदेची शिवसेना असेल, मनसे असेल, काँग्रेस असेल किंवा आपसारखे पक्ष देखील आपलं नशीब आजमवतील, मात्र या शहरातला मतदार कौल कोणाला देतो हे आता बघणं महत्त्वाचं आहे. खरं तर घोडा मैदान की लांब आहे, परंतु खऱ्या अर्थानं आज रणशिंग फुंकल्या गेलंय आणि एकूणच महानगरपालिकांचा बिगुल वाजलाय. सगळ्याच पक्षांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिका जी उद्योगनगरीची महानगरपालिका आहे, जी सधन महानगरपालिका आहे आणि सगळ्याच पक्षांसाठी जी सोयीची महानगरपालिका आहे, त्यामुळं या महानगरपालिकेची जी निवडणूक आहे ती प्रतिष्ठेची केलेली आहे आणि म्हणूनच या महानगरपालिकेवर आगामी काळात सत्ता कुणाची येते याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. तुर्तास एवढंच. धन्यवाद.